नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
गोरक्ष नामदेव मांदळे.
कुठलं गाव?
जारकरवाडी.
आज तारीख आहे 2 सप्टेंबर 2025. 1 सप्टेंबरला नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये तुमच्या आणि एका व्यापाऱ्याचं काहीतरी बाचाबाची किंवा काय जे घडलं ते नेमकं काय घडलं, वस्तुस्थिती काय?
टोमॅटोच्या रेटवर न ठरलं. टोमॅटो दिली ती 475 रुपये रेट.
तुम्ही स्वतः टोमॅटो उत्पादक का व्यापारी?
शेतकरी पण आणि ट्रान्सपोर्टर पण.
अच्छा, म्हणजे वाहतूकदार पण आणि टोमॅटो स्वतःचे पण आहे.
व्यापार व्यापार ही काही गोष्ट नाही. वाहतूकदार आणि हा आपली स्वतःची काय टोमॅटो काय शेजारची वाहतूक करायची, हा एवढंच.
1 तारखेला नेमकं काय घडलं?
1 तारखेला आमची वाहतूकदार आणि घरचा माल असल्यामुळे आमच्या माल थोडासा असतो 2-3 गाड्या. ते गाडी <clears throat> Ganraj tomato suppliers त्यांना दिली ती.
काय नाव त्यांचं?
गणेश इंदोरे.
ते कुठले?
ते चांडोलीचे आहेत.
अच्छा, तुम्ही दोघे आंबेगावचेच आहे.
आम्ही हा शेतकरी आंबेगावचे आणि व्यापारी आंबेगावचे.
काय झालं पुढे?
तर ही गाडी त्यांनी त्यांना विकली. त्यांना विकलेली गाडी ही 475 रुपये भाव विकली होती.
व्हरायटी?
व्हरायटी मेघदूत. आता तुम्ही जर 475 रुपये भावाची गाडी घेता म्हणजे त्यात काहीतरी कमीच आहे. काल एक नंबर मार्केट तुम्हीच दाखवले, काय झालं?
तर 550, 575, 600, 600च्या पुढे होणार.
575. आता त्या मालात जर काही कमी नाही तर आम्ही 550, 575, 600 विकला असता ना. आम्ही काय आणला 475 माल दिला असता. हे त्यांनी मान्य केलं पाहिजे पहिली गोष्ट. का आपण माल आपल्याला जर चांगला माल लागतो तर आपण 550, 600चेच माल घ्यायचे. कमी पैशात चांगल्या मालाची अपेक्षा नाही करायची. असे माल 7:30-8 वाजता घेतला होता.
त्यांनी माल किती वाजता घेतला? आणि तुम्ही परत त्यांच्या गाड्यावर किती वाजता गेले?
आम्ही एकदा 9 वाजता गेलतो तर त्यांचा जो व्यापारी असतो ते माल खाली करून घेणार. ते बोलले शेट इथं नाही, शेट मार्केटमध्ये आहे.
असिस्टंट
शेट आल्यावर मग आम्हाला ते परत म्हणले 10, 15, 20 मिनिटात येतील. पण आमची इकडे दुसरी पण गाडी असल्यामुळे आम्ही परत मार्केटला आलो आणि आम्ही 1 तासाने तिथे गेलो. आम्ही काही तीन म्हणलं 10 मिनिटांनी 15 मिनिटं आम्हाला काय तेवढंच काम नाही का त्यांच्या माग कवर ते बसून राह. मग आम्ही इकडे दुसऱ्या गाडीचं काम चालू होतं, मग तिकडे मग आम्ही 1 तासाने गेलो. आणि गाडी खाली होत असताना पहिली गोष्ट त्यांच्या माणसाची चुकी तिथल्या जो खाली करत होता त्याची चुकी अशी आहे, तो बोलला होता का 10-20 रुपये भाव कमी होईल.
ते काय म्हणाले?
आता 10-20 रुपये कमी होणारे बोलले, आम्हाला मान्य झालं, चला थोडा माल इकडे तिकडे निघला असेल 10-5 रुपये आपण मान्य करतो.
तर मालाचे प्रकार सारखे नसेल तर बरं.
पण चिठ्ठी बनवताना भावात हे 10-20 नसून तिच्यात लय मोठा फरक राहिला. काय दोन वकलांना जवळजवळ 75 रुपयाचा फरक होता आणि एका वकलाला 150 रुपयाचा फरक होता.
किती फरक होता? दोन्ही वकलामध्ये माल एक सारखे होते का नव्हते?
दोन्ही वकलांमध्ये माल आता तो 150 रुपयाचा जो फरक होता तो माल थोडासा कलरला कमी होता, पण माल नवीन होता.
अच्छा, पुढे काय झालं?
आता आज पण तो माल आहे ना, जो त्यांनी 350 रुपये लिहिलाय, तो माल आज 450 रुपये विकला गेला आणि गाडी खाली व्हायला गेलेली.
आज विक्री कोणाला केली?
आज हरिओम टोमॅटो सप्लायरचा अक्षय सोलाट. आणि त्याच्या आधी पण 8 दिवस गाडी तिथंच जात होती रोज, एकही दिवस तिथं खळखळ नाही आली. काल विषय असा झाला,
आता मला सांगा, ज्यांच्याशी तुमचा वाद झाला आता पुढे काय झालं नेमकं मग?
पुढे ते <clears throat> भाव भरला त्यांनी, त्यांना म्हणलं शेठ एवढा भाव कमी होणार नाही, माल नवीन मधला आहे, कलरला थोडा इकडे तिकडे आम्हाला मान्य म्हणून आम्ही 475 दिलाय. मार्केट चालले 550 600 रुपये एक नंबर मालाला. मग आमचा माल एक नंबर असता आम्ही काय तुम्हाला 575 575 दिला असता. आणि तुम्हाला जर चांगला माल घ्यायचा तुम्ही 550 600 रुपयाचे माल घ्या, तुम्ही काय मग हलक्या किमतीत चांगल्या मालाची अपेक्षा करता.
मग पुढे
पुढे मग त्यांना मग म्हणलं एवढे कमी होणार नाही, 10-20 रुपये तुमचा माणूस बोलाय तेवढं कमी होईल. तिथं नंतर त्यांच्या माणसाने थोडीशी बाजू पलटली का मी असं नाही म्हणलो, मी खाली नव्हतो करीत, आम्हीच ऑलरेडी ती गाडी खाली करीत नव्हतो. ज्यावेळेस त्यांनी म्हणले ना 10-20 कमी, आम्ही माल परत माग आणत होतो, त्यांनी आम्हाला माल माग दिला नाही.
तुम्ही माल परत घेऊन जाऊ शकता.
माल मागायच्या वेळेस ते अरे रवी ती जी गोष्ट घडली ती माग रिटर्न माल
मला काय नेमकं काय घडलं?
ते भाव व्यवस्थित लावित नव्हते. तर त्यांचा जो माणूस म्हणला होता ना 10-20 रुपये कमी होईल, 475 रुपयाच्यावर 10-20 कमी होईल, 25 कमी, 450 रुपयाने आम्ही माल खाली करायला तयार हो, म्हणजे बिलटी घ्यायला तयार होतो. ते म्हणले नाही याच्या पुढं तुम्हाला रुपया भेटणार नाही, असं नाही तसं नाही, तुमचा माल धड नाही, असं तसं. आता माल धड नाही, आता ते रोज व्यापारी, आम्ही शेतकरी, आम्हाला कळतं ना त्या मालाची क्वालिटी काय आहे, त्या मालाचं व्हॅल्युएशन आम्हाला पण कळते.
तुम्ही त्या व्यापाऱ्याकडे किती वर्ष आणि त्या आंबेगावच्या व्यापाऱ्याकडे किती वर्ष माल घालता?
आम्ही तसं त्या गाड्या वर्षातून 10-5 गाड्या ह्या जात्यातच आमच्या सीजनला दरवर्षी 10-15 वर्षापासून.
पुढं काय झालं?
पुढं मग माल मागत असताना त्यांनी माल माग दिला नाही, मग त्यांनी थोडी आरेरावी केली, त्या गोष्टीत हाणामार केली, त्याच्यामुळे हा विषय धक्काबुक्की झाली.
धक्काबुक्की झाली, त्यांनी तुम्हाला काय मारलं?
हा, त्यांनी आमचा एक ड्रायव्हर आहे त्याला मारलं, मला धक्काबुक्की केली त्या गोष्टीवरून.
तुम्ही मार्केट कमिटीला कळवलं,
नाही तिथं झालं तर मार्केट कमिटीला थोडं फक्त तेवढी चुकी झाली का मार्केट कमिटीला आमच्याकडून कळवलं गेलं नाही का, नाही ते नाही काही.
पोलीस कंप्लेंट वगैरे?
नंतर मार्केट कमिटी नंतर ही गोष्ट झालं, सगळं मार्केट कमिटीच्या याच्यातून ते मिटवलं गेलं.
कोण कोण आलं होतं?
तिथं सारंग शेठ आलते, अक्षय शेठ सॉलट आलते, मार्केट कमिटीचे सर्व पूर्ण स्टाफ आलता. आता आम्हाला मार्केट कमिटीच्या स्टाफविषयी काहीच हे नाही, पूर्ण मार्केट कमिटीचं कामच टाईट आहे. म्हणजे आजही बी ते खूप चांगले आहे, कारण का आजही बी रातच्या 1-2 वाजता त्यांचा ती गाडी लावणार असते, ते रातच्या 1-2 वाजता जागा असते गाडी इथं लावत.
आणि ताईट आहे का चांगले? खूप चांगले आहे.
आमच्या गाड्या रोज रात्रीच्या 12 वाजता इथं येऊन लागतात. आम्हाला अंतर आहे 22 किलोमीटरचं, पण आम्ही येतो किती रात्रीच्या 12, रात्री 12ला येतो. का तर माल व्यवस्थित विकावा, आणि एवढं करूनही जर त्या मालाचं किंमत होत नसेल तर मग आमचा एवढा आजबून उपयोग काय.
मग मिटलं का
मग सारंग शेठ यांनी, अक्षय शेठ सोलाट, भरपूर भरपूर व्यापारी होते. आखी मार्केट कमिटीचा स्टाफ होता, साहेब लोक, माऊली शेठ खांडागळे होते. यांच्या सगळ्यांच्या याच्यात राहून थोडंसं आम्ही पण एक पाऊल मागे घेऊन मिटून घेतलं का तर आपल्याला पण मार्केट कमिटीचा कधी त्रास नाही. सगळे व्यापारी, बाकीचे व्यापारी आमच्याशी कायम चांगले आहेत, बाकीच्या कोणत्याच व्यापाऱ्याचा त्रास नव्हता. ही गोष्ट पहिल्यांदा झाली आम्हाला. आता वैयक्तिक मी या मार्केटमध्ये 15 ते 20 वर्ष झाली होते. हा असा प्रकार आमच्यासोबत काल पहिल्यांदा घडलाय, इथून मागे एकदाही घडला नाही. त्याच्यामुळे आम्ही थोडंसं बाकी सगळ्यांचं ऐकून आम्ही बी त्यांच्या शब्दांना मान देऊन.
आता ज्या व्यापाऱ्याशी तुमची वादावादी झाली त्यांच्याकडे तुम्ही अनेक वर्ष माल पण घालता, तुम्ही दोघंही ऐका
अनेक वर्ष आणि त्यांच्या आमचे त्यांच्या का मंतरच्या मार्केटला पण आमचे संबंध होते. कांदे त्यांचा
नाही, तुम्ही दोघं चांगले मित्र पण आहे.
हा मित्र रिलेशन आहे, पण असं नाही का ते रिलेशन आहे, पण त्यांनी काही करायचं आणि आम्ही ते ऐकत सुटायचं.
भविष्यात
मग
भविष्याकडे दोघांची पुन्हा मैत्री होईल का?
ते बघा, असं झालं मैत्री करण्यात काही मजा नाही.
तर ते सॉरी म्हणाले तर
सॉरीचा विषय नाही काही, ते कालच म्हणले, पण काय होतं शेवटी चर्चा झाली.
जसे माझी तुम्हाला विनंती अशी, तुम्ही एकाच तालुक्याचे आहे, आपल्याला एकमेकात एकत्र राहायचं असतं, फार संघर्ष नको.
मान्य आम्हाला एकाच तालुक्याचे व्यापाऱ्याचे शेतकऱ्याचं <clears throat> जीवाभावाचं नातं आहे, पण व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यासोबत एवढा अति करावा नाही.
व्यापाऱ्याची बाबा व्यापाऱ्याची एवढी मस्ती पण योग्य नाही. 100%, 100%
कारण का व्यापाऱ्यांना इथे घ्यायचे, शेतकऱ्याला ते पिकवायचे, यांनी पावसात तोडायचं आणि पिकवायचं, मग यांना कळन.
बरोबर आहे. पण काय होतं, जर एक प्रतवारी एक नसेल तर थोडीशी व्यापारी म्हणणार, तर त्याला मारामारी करणं हे उत्तर नाही.
ऐका ना, हा हे उत्तर नाही त्यांना पटत नव्हतं. आम्ही माल रिटर्न मागत होतो ना, मार्केटचा टाइम होऊन गेला होता विक्रीचा, पण आम्ही तो माल नसता विकला तर आम्ही काहीतरी त्याला पर्याय शोधून कुठेतरी माल उतरून आम्ही आज माल विकणार होतो. तो तो माल खपतोय, आम्हाला माहिती आहे तो माल आज पण 450 475 विकला असता. आता ते काही मालाचे त्यांनी बाजार दिले करून, आता आम्ही घेतलेत शेतकऱ्यांना, आम्ही ते चांगले बाजार लिहून दिलेत घरी. एक दिवस भाडं नाही भेटलं तरी चालेल, आम्ही भाड्यातले काल पैसे टाकून शेतकऱ्यांना पैसे दिलेत, बाजार मांडून दिलाय.
आता तुम्ही आणि ते एकाच तालुक्याचे आहे.
हा.
माझी विनंती अशी आहे की आपण एकत्र चहा घेऊ. हे ते चुकीच्या भविष्यकाळात वागले तर त्याची त्यांना शिक्षा मिळेल.
नाही हे नका, कारण का काल ह्या गोष्टीसोबत आपल्यासोबत भरपूर बाकीचे होते. आपण हे केलं तर आपली बाकीची जे आपल्या सोबत आहेत ती माणसं आपल्यासोबत नाराज होणार.
बरं, ते व्यापाऱ्याला काय विनंती, काय सूचना?
सूचना काय नाही, इथून पुढे कोणत्या शेतकऱ्याबरोबर अशी गोष्ट करायच नाही पाहिजे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.